नमस्कार मित्रांनो, तर आपण सांगितल्याप्रमाणे दुपारपासून राज्यामध्ये पुन्हा पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होणार असं आपण सांगितलं होतं. तर मित्रांनो, त्यानुसार राज्यातील अनेक परिसरामध्ये पुन्हा एकदा पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे. तर राज्यातील अनेक परिसरामध्ये सध्या पाऊस कोसळत आहे. राज्यामध्ये कोणकोणत्या परिसरात आता पावसाचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आला आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर सुरुवातीला पाहूया कोकणातील परिसर. कोकणातील परिसर असेल तसेच उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की लाईव्ह सॅटेलाईटच्या माध्यमातून मध्यम ते मुसळधार पाऊस सर्वच परिसरामध्ये त्या ठिकाणी हवामान खात्याने दिलेला आहे. चिपळूण, गोरेगाव, त्याचबरोबर खोपोली, कल्याण डोंबिवली, मुंबई, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा, कोकणातील या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील परिसर असेल, संभाजीनगर, वाशिम, नांदेड असेल, त्याचबरोबर हिंगोली, लोणार, सेलू, जालना, माजलगाव, नांदेड, बीड, पैठण, संभाजीनगर या परिसरामध्ये जोरदार पावसाचा इशारा आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील नगर, दौंड, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी या परिसरामध्ये त्या ठिकाणी मध्यम मुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने या परिसरांनाही त्या ठिकाणी दिला आहे. त्याचबरोबर विदर्भातील परिसर जर आपण पाहिला तर चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, तसेच कांकेर, कापसी, अहेरी, भामरागड, भंडारा, गोंदिया या परिसरामध्येही त्या ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याकडून या परिसरांना देण्यात आलेला आहे. तर अनेक परिसरामध्ये मित्रांनो आपण सकाळी सांगितलं होतं, अंदाज आपण दिला होता, त्या अंदाजामध्ये आपण सकाळीच सांगितलं होतं की दुपारनंतर राज्यात पुन्हा पावसासाठी पोषक वातावरण, स्थानिक वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने म्हणजेच आपण त्या ठिकाणी व्यक्त केला होता लाईव्ह सॅटेलाईटच्या माध्यमातून. ओके, तर आता त्यानुसार राज्यातील अनेक ठिकाणी पावसाला पुन्हा एकदा पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे. तर आपल्या कोणकोणत्या परिसरामध्ये पावसाने पुन्हा एकदा सुरुवात केली कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आपल्या भागातील अंदाज पाहण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्ही आपल्या भागातील अंदाज विचारू शकता. ओके.